परिसराभ्यास धडा पाचवा, काळाची समज या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. काळ मोजण्याची साधने कोणती आहेत? उत्तर आहे घटिकापात्र, घड्याळ, दिनदर्शिका ही काळ मोजण्याची साधने आहेत. 2. काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन कसे करतो? उत्तर आहे काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, पंधरवडा, महिना, वर्ष अशा प्रकारे करतो. प्रश्न आ, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट, अ जो घडून गेला तो, आ जो चालू आहे तो, ई जो येणार आहे तो. ब गटात शब्द आहेत 1 वर्तमानकाळ, 2 भूतकाळ, 3 काळ, 4 भविष्यकाळ. उत्तरे आपण पाहूयात. अ जो घडून गेला तो म्हणजेच भूतकाळ. आ जो चालू आहे तो, उत्तर आहे वर्तमानकाळ. जो चालू आहे तो म्हणजेच वर्तमानकाळ. ई जो येणार आहे तो, उत्तर आहे भविष्यकाळ. तर सर्वांनी सुंदर अक्षरामध्ये या धड्याचे स्वाध्याय लिहून काढावेत.